कुठल्याही घाटवाटांच्यावर आपण चाललो, आपण सगळेच जातो की इथे काही मंडळी गेली असतील का असं वाटतं, त्यातलं ते एक तिचं नाव आहे. आणि म्हणून मी आत्ता प्रीतीला बोलवतो की सह्याद्रीचे अंतरंग ही तिची भूमिका आज आपण समजावून घेणार आहोत. ये प्रीती.
आयोजक समितीचे खूप खूप आभार मला ही संधी दिल्याबद्दल. आणि आपल्याला खरोखरच वेळेची खूपच एकदम टाईम बाउंड सेशन आहे. सह्याद्री अंतरंग जर आपण म्हणायला गेलो तर it includes various aspects. It is not only about Sahyadri की त्याची जडणघडण कशी आहे, it also include त्यात काय फ्लोरा फाउना मिळतो. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे सह्याद्रीमध्ये जी माणसं राहतात त्यांचं त्या सह्याद्रीशी जे नातं आहे, हा सगळ्या ॲस्पेक्टचा आपण खरं विचार करायला हवा. पण इथला आता टाईम बाउंड सेशन बघता मी खूप डिटेलमध्ये नाही जाणार आहे. तर what I have covered in this session is, आपल्याला सगळेजण नेहमी म्हणत असतात ना, तुम्ही ट्रेकर लोक दर सुट्टीला घरात मस्त आराम करायचा सोडून पाठीवरती ओझं घेऊन कशाला हे जंगल तुडवायला जाता, कशाला हे डोंगर वाटे, म्हणजे ह्या वाऱ्या कशाला करायच्या, ह्यातनं तुम्ही काय मिळवता. सो आपण ट्रेकिंग करत असताना आपण या सह्याद्रीचा एक भाग बनत असतो. आपण यातले छोटे छोटे बारकावे आपण अनुभवत असतो. कोणाला तरी, जसं घाणेकर सर सकाळच्या सेशनमध्ये बोलले की कोणासाठी तरी ट्रेकिंग हे त्याची फिजिकल कपॅसिटी ओळखण्यासाठी असतं, कोणासाठी तरी ट्रेकिंग हे त्याला तिथला फ्लोरा फाउनामध्ये इंटरेस्ट असतो मग ते बघण्यासाठी असतं, कोणासाठी ट्रेकिंग म्हणजे फक्त स्वतःशी संवाद साधण्यासाठी किंवा स्वतःला ओळखून घेण्यासाठी तो जंगल तुडवत असतो, डोंगर भटकंती करत असतो. तर माझं हे प्रेझेंटेशन आज जे असेल त्यात मी खूप डिटेलमध्ये न जाता एक तुम्हाला एक व्हिज्युअल टूर घडवणार आहे की हे 20 वर्ष 22 वर्ष जे काही मी सह्याद्रीमध्ये फिरते आहे आणि या 20-22 वर्षामध्ये कोणत्या कोणत्या रिझन्सनी मला सह्याद्रीमध्ये पुन्हा पुन्हा पाय ठेवण्यासाठी, म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, एक इम्पेल केलं मला एकदम की नाही मला परत जावं लागणार इथे सह्याद्रीमध्ये, मला हे बघायचं आहे म्हणून मी जाणार आहे, मला ते बघायचं आहे म्हणून मी जाणार आहे, किंवा I want to experience this moment. So ह्या पूर्ण व्हिज्युअल टूरमध्ये I hope इथे मोस्ट ऑफ the लोकं सगळे ट्रेकर मंडळी आहेत, तर ह्या ट्रेकर मंडळीमध्ये प्रत्येकाला ह्या एखाद्या तरी स्लाईडमध्ये असं वाटेल, yes this was my moment of trekking in my entire trekking journey. So if you could connect with this presentation, I will be very happy. आणि मी जे काय हे एक महिनाभर ह्याच्यासाठी मेहनत घेतली आहे त्याचं सार्थक झाल्यासारखं मला वाटेल. हे प्रेझेंटेशन म्हणजे एक जिस्ट आहे मी 20-22 वर्षामध्ये जे सह्याद्रीमध्ये अनुभवलं आहे त्याचा, आणि त्यातनं तुम्हाला काही टेक्निकल नॉलेज खूप मिळेल असं मी नाही म्हणणार, पण if you could get that moment which pulled you towards Sahyadri, that will be my achievement. So आपण सह्याद्री म्हणतो तर सह्याद्री म्हणजे नेमकं काय?
ओके, सो सह्याद्रीचा technical aspect I will not go deep into it, but आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये जो दक्षिणोत्तर कोकण पट्टीला समांतर जी पर्वतरांग आहे त्याला आपण सह्याद्री म्हणतो. आणि ह्या सह्याद्रीमध्ये खूप माउंटन्स आहेत आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे it is one of the biodiversity hotspot. So you will experience सह्याद्रीचा राकटपणा, त्यातनं सह्याद्रीमध्ये राहणाऱ्या लोकांचा मृदूपणा आणि त्यातलं वन्यजीवन, ह्या सगळ्या ॲस्पेक्टच्या पलीकडे म्हणजे सह्याद्रीमधला निसर्ग आणि त्यात आपल्याला मिळणारे अनुभव. सो सह्याद्री किती जुना आहे जर आपण बघायला गेलो तर आपल्या इंडियामधला आपण म्हणतो की अरे भारतातला हिमालय सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा इम्पॉर्टंट माउंटन रेंज आहे, पण आपला सह्याद्री त्याहीपेक्षा जुना आहे. आणि how it has one, पहिले जेव्हा पृथ्वीची उत्पत्ती होत होती तेव्हा एक पॅन्जिया असा एक भूभाग होता आणि त्याचे नंतर वेगळे वेगळे तुकडे होत गेले. त्यातला एक भाग जो गोंडवाना होता तो हळूहळू युरेशियन प्लेटकडे सरकत गेला आणि मग तो पुढे पुढे सरकत गेला आणि मग नंतर तो जेव्हा युरेशियन प्लेटला आपल्या अखंड हे झाला तेव्हा हिमालयाची उत्पत्ती झाली. सॉरी, मूळची टीचर असल्यामुळे मला सगळं पॉईंट आउट करून दाखवण्याची शिकवण्याची सवय आहे, त्यामुळे ते हाडाचं आहे निघत नाही. <laughs> ओके, सो आपण तिथे बघू शकतो की गोंडवानाचा पीस जो आहे तो जाऊन युरेशियन प्लेटला, एशियन प्लेटला जेव्हा धडकला तेव्हा आपल्या सह्याद्री माउंटन रेंजची उत्पत्ती झाली आणि वरती हिमालयाची उत्पत्ती झाली. तो हिमालय हा नंतर बनलेला प्रदेश आहे आणि सह्याद्री त्याच्या आधीपासून आहे. आता ह्याचे पुरावे आपल्याला कुठे मिळतात, तर आपण जेव्हा ट्रेकिंग करतो त्यात आपल्याला हे पुरावे मिळत जातात. Next please. So सह्याद्रीमधले जिओफॉर्म्स पहिले आपण बघूया. आपण सह्याद्रीमध्ये जेव्हा जातो तेव्हा आपल्याला माउंटन्समध्ये कुठे कुठे जी झोन, नॅचरल केव्स तयार झालेल्या दिसतात. सो त्या ज्या आहेत त्याला आपण सह्याद्रीतल्या गुहा म्हणू. Next please. Okay, so अशा टाईपच्या गुहा आहेत आणि ह्या गुहांचं म्हणजे आपण जर डोंगरात बघायला गेलो त्याला गडद म्हणतात. नाही, अच्छा, ओके ओके ओके. सो या सह्याद्रीचे त्या नॅचरल केव्ज आहेत ते आजही आपल्याला बरेचसे धनगर लोक जे आहेत, गुराखी लोक आहेत, ते वापरताना दिसतात. त्यांच्या गुरांना ते तिथे ठेवतात, वर्षभर त्यांची तिथेच सगळी व्यवस्था लावलेली असते. दिवसभर डोंगरांवरती चरायचं आणि रात्री निवाऱ्याला इथे यायचं. सो अशा गडदमध्ये आपल्याला बरेच केवमेन्स अजून राहताना दिसतात.
हे एक 90 वर्षाचे आजोबा आम्हाला भेटलेले शिरपुंजाच्या भैरवगडला. 50 गुरं आहेत त्यांच्याकडे, एकटेच राहतात गडावरती क्या अशाच एका गर्दीमध्ये, आणि 12ही महिने इथे राहतात, 50 गुरांची काळजी घेतात. आजही ते तुम्हाला गेलात तर भेटायला मिळेल तुम्हाला त्यांना. त्यात सह्याद्रीमध्ये आपल्याला नेडं बघायला मिळतं. डोंगराला एक आरपार भोग पडलेलं असतं, हे सगळ्यांनाच माहीत असेल, पिंपळ्याचं नेरं. त्याच्यामध्ये डोंगराला आरपार एक छिद्र आहे आणि आपण तिकडे जाऊन दोन्ही साईडचं रिजन बघू शकतो. सुळके, बरेचसे क्लाइंबर इथे आहेत, तर बरेचसे सुळके आपल्याला बघायला मिळतात. हा माझ्याच पुस्तकाच्या कव्हर पेजला असलेला फोटो आहे आणि त्याच्यानंतर घोड्या पाण्याची नाळ इतकी फेमस झाली या स्पेसिफिक व्ह्यूसाठी, कारण इथे आपल्याला जीवधन बघायला मिळतो आणि जीवधनच्या आजूबाजूचे सुळके इथून बघायला मिळतात आणि एकदम पॅनोरॉमिक व्ह्यू आहे हे. आणि लाईट अँड म्हणजे तुम्ही जर संध्याकाळच्या वेळेस तिथे पोहोचलात तर पूर्ण सूर्यकिरण जीवधनवरती आणि सुळक्यांवरती असतात आणि तुम्हाला एकदम छान शिलाउटमध्ये मस्त फोटो मिळतो. हा कोणी ओळखू शकेल का? अग्निबाण सुळका. ओके. रतनगडाचा खुळका, खुडा, सॉरी, खुटा सुळका. ओके. सह्याद्रीमध्ये जेव्हा पाऊस पडतो, ते पाणी जेव्हा डोंगराच्या घळीतनं वाहत जातं तेव्हा दगडाची झीज होते आणि त्यातनं बरेचसे स्ट्रीम्स तयार होतात, त्याला आपण घळी किंवा कोंड म्हणतो. सो असंच आम्ही आंबोली रिजनमधल्या 2-3 नद्यांचा उगम कुठपासून होत आहे ते एक्सप्लोअर करत करत गेलो तर आपण बघू शकतो पाण्याचा फोर्स तिथे एवढा. आंबोलीमध्ये माहिती आहे आपल्याला चेरापुंजीसारखा पाऊस पडतो. सो पाणी इतक्या फोर्सने वाहतं की त्यांनी कसं त्या डोंगराला कट केलं आहे, त्याचे किती रेषा रेषांमध्ये ॲक्च्युली त्याची झीज झाली ती आपल्याला इथे बघायला मिळते. जिथे प्रपात पडत असतात पावसाळ्यामध्ये तिथे त्या पाण्याच्या फोर्सनी असे डोह तयार होतात, कोंडी तयार होतात. तर अशा कोंडी एक्सप्लोअर करायला जे अनएक्सप्लोर्ड आहेत खूप खूप आहेत अशा आत आतपर्यंत, खूप कमी लोकं अशा कोंडींपर्यंत पोहोचू शकतात. अशातली एक कोंड आपल्याकडे एकदम फेमस झाली आहे, तर देवकुंड आपण ज्याला म्हणतो, त्याचं एकदमच कमर्शियलायझेशन झालं आहे. पण आपण सह्याद्रीमध्ये जर चोखंदळ फिरणारे असाल तर देवकुंडपेक्षाही सरस अजून 15-20 कोंडी तरी आहेत ज्या आपण एक्सप्लोअर करू शकतो. So these are just experiences. पावसाळा म्हणजे आपल्या सगळ्यांचाच आवडता ऋतू, पाण्यामध्ये भिजायला सगळ्यांनाच आवडतं, त्यामुळे असे अनेक वॉटरफॉल्स असतात ज्यात मनसोक्त भिजण्यासाठी आपल्याला भटकंती होतच असते.
सगळ्यात इम्पॉर्टंट आपण सह्याद्रीशी कनेक्टेड होतो ते सह्याद्रीमध्ये जे ऋतू परत्वे बदल घडत असतात त्याशी. प्री मान्सूनसाठी आपण ढगांची उधळण, ढग जे दिसतात त्यासाठी जात असतो. पोस्ट मान्सून आपण जी काही फ्लोरा फाउना बहरतो त्याच्यासाठी आपण भटकंती करत असतो. सो हा रायगडावरनं घेतलेला फोटो आहे. आजूबाजूच्या डोंगरांमध्ये आपल्याला बघू शकता की आपण उंच आहोत आणि ढग खाली पूर्ण व्हॅलीमध्ये पसरलेत. हा महाबळेश्वरमधला रिजनमधला फोटो आहे इव्हनिंगचा. सनसेट तुम्हाला बॅकवॉटर्सवरती अतिशय सुंदर व्ह्यू मिळतो. अगेन आफ्टर सनसेट तुम्हाला पश्चिमेकडे ज्या रंगछटा बघायला मिळतात. Evening sunset again Ratangad, Khuta Sulka आणि प्रवराचं पूर्ण पाणी. Okay. Pre monsoon, post monsoon जेव्हा सह्याद्रीच्या डोंगरांमधनं ढग वाहत असतात तेव्हा आपल्याला असे अनेक फॉर्मेशन बघायला मिळतात. It's a mesmerising experience. ह्या ढगांना, या धुक्याला अंगावरती झेलणं, त्याचे छोटे छोटे तुषार जेव्हा आपल्या केसांवरती, पापण्यांवरती बनतात आणि आपली विजिबिलिटी 10 फुटाच्या वरती नसते, तो जो एक एक्सपिरियन्स आहे, every trekker must have experience this. Indravajra हे सह्याद्री स्पेसिफिक आपण बघू शकतो. जर तुम्ही वरती असाल हाईटवरती आणि व्हॅलीमध्ये ढग असतील आणि तुमच्या मागून जर सूर्यकिरणं येत असतील तर तुमची सावली ढगांवरती पडून तुम्हाला जे काही तुमच्या सावलीभोवती इंद्रधनुष्य बघायला मिळतं. या पलीकडे सह्याद्रीमध्ये घेऊन जाणारा आपल्याला इज तुम्हाला जर फ्लोरा फाउनामध्ये इंटरेस्ट असेल तर ऑब्व्हियसली सह्याद्रीमध्ये अशा अनेक एंडेमिक स्पीशीज आहेत ज्या आपल्याला फक्त सह्याद्रीत बघायला मिळतात. म्हणजे अशा स्पीशीज आहेत की एकदम आपण आज नाशिकमध्ये आहोत म्हणून आपण नाशिकबद्दलच बोलूया तर इथे नाशिकच्या एका डोंगरावरती अंजनेरीचा डोंगर जो नाशिककरांचा एकदम प्रिय डोंगर आहे त्याच्यावरती सिरोपेजिया कंदील पुष्पाचं एक प्रजाती मिळते जी फक्त त्या डोंगरावर आहे आणि त्याच्या आजूबाजूच्या 2-4 डोंगरांवरती मिळते. त्याच्या पलीकडे जगात ती स्पीशीज कुठेही बघायला मिळत नाही. So there are so many such species. जर आपण त्यांचा अभ्यास केला, फक्त त्यांना अनुभवायला जरी गेलो तरी इजंट it, म्हणजे it is आपल्याला किती समृद्ध फ्लोरा फाउना मिळाला आहे की अशा स्पीशीज महाराष्ट्रात आहेत, सह्याद्रीत आहेत, ज्या फक्त सह्याद्रीत आहेत, तुम्हाला इतर कुठेही बघायला नाही मिळणार आहे आणि आपल्या एका हाकेच्या अंतरावरती आहेत. सो Just if we go and visit to see this, after October म्हणजे मान्सून नंतर आपल्याकडे बटरफ्लाईजचं मास मायग्रेशन बघायला मिळतं. सो ही सगळे बटरफ्लाईजचे एक स्पीशीज असतात, ते इथे सह्याद्रीमध्ये एखाद्या रिजनमध्ये एकत्रित होतात आणि तिथून त्या एकदम मास क्वांटिटीनी मायग्रेट करतात. सो जेव्हा ते ह्या मास मायग्रेशनमध्ये रात्रीच्या वेळेस आरामासाठी थांबतात तेव्हा आपल्याला त्यांचं रूस्टिंग बघायला मिळतं. तर एकाच ठिकाणी तुम्हाला हजारोच्या संख्येने बटरफ्लाईज बघायला मिळतात. हे राधानगरी वाईल्ड लाईफ सेंचुरीमधनं आम्ही पाहिलेलं आहे. मोर दॅन म्हणजे जवळजवळ 5 ते 10 हजारपेक्षा जास्त बटरफ्लाईज होते. एक फांदी हलवल्यावरती तुम्ही बघू शकता एक हजारोच्या क्वांटिटीमध्ये बटरफ्लाईज तिथून उठलेत. आत्ताच मी ज्या वनस्पतीचा उल्लेख केला ते म्हणजे कंदील पुष्प. एकदम छोटी, एकदम म्हणजे अगदी 7-8 इंच, 10 इंच, 12 इंचाच्या एवढे छोटे छोटे प्लांट्स असतात आणि त्याला फुलं येतात. तर फुलांची एक स्पेसिफिक रचना आहे, त्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतं की त्याला एक खालबी बल्ब आहे आणि बल्बमध्ये त्याचे पराग असतात ते, आणि तो त्यातला मकर खाण्यासाठी किडे त्याच्यामध्ये आतमध्ये जातात and they cannot come back. So हे कंदील पुष्पाचं एक तर पॉलिनेशन पण एकदम एक इंटरेस्टिंग विषय आहे अभ्यास करण्याचा. आणि these are perennial and endemic. Perennial म्हणजे खूप कमी वेळासाठी ते ॲक्टिव्ह होतात प्लांट्स, फ्लावरिंग होतं त्यांचं आणि मग ते लुप्त पावतात. त्यांचं कंद जमिनीमध्ये राहिलेलं असतं, पण then next year ते अगेन ब्लूम. सो 2 ते 3 महिन्याचा त्यांचा कालावधी असतो. एखाद महिना त्यांचं फ्लावरिंग चालतं आणि हायली एंडेंजर्ड, कारण एवढी एवढीशी आहेत, ग्रासमध्ये आपल्याला दिसतही नाही. आणि एंडेंजर होण्याचं आयडियली आत्ता रिसेंट रिझन is लोकांना त्याचा काही म्हणजे त्याच्या एंडेंजर्डनेसबद्दल माहितीच नाही आहे. त्यामुळे लोकांना फूल आवडतं, लोकांना वाटतं अरे हे एंडेमिक आहे, चला आपल्या घरी जाऊन कुंडीत लावूया, आणि लोकं ते प्लक करून घेऊन जातात, पण ते कुठेही जगत नाही, त्याला त्याची परिसंस्था लागते, ते तिथेच सर्वाईव्ह होतं आणि तुम्ही ते काढून जरी नेलं तरी ते पेरिश होणार आहे. सो ह्या कंदील पुष्पाच्या अनेक प्रजाती आहेत. आपल्या इंडियामध्ये around 35-36 species of Ceropegia we see, त्यातल्या 17 ते 18 स्पीशीज महाराष्ट्रामध्ये आहेत and they are so highly endemic की एका माउंटनवरती त्या फक्त मिळतात तुम्हाला, एक किंवा दोन माउंटन रेंज एवढीच त्यांची रेंज असते. तर आपण आत्ताच अंजनेरिकाबद्दल बोललो, जी अंजनेरीवरती मिळते. तशा आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 12 प्रजाती आहेत जे एकदम छोट्या, म्हणजे 2 किंवा 3 किलोमीटरच्या परिघामध्येच मिळतात, त्याच्या पलीकडे त्यांचा रीचच नाही आहे. आणि because they are limited to that area आणि आत्ताच्या ओव्हर क्राउडिंगमुळे त्या ट्रॅम्पल होत आहेत आणि मरत आहेत and within 5 to 10 years त्यातल्या 7 ते 8 प्रजाती पूर्णपणे लुप्त झालेल्या असतील. So this is the शोकांकिका. पण आपण जर एकदम अलर्ट ट्रेकर असू आणि आपल्याला ह्याची माहिती असेल तर त्याचा आपल्याला कसा उपयोग होऊ शकतो, त्याच्याबद्दलचा एक किस्सा मी शेअर करीन. सो अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सिरोपेजा ही अंधारबनला खूप एकदम अबंडंटली मिळायची. 12-15 वर्षीच्या मी अंधार वर्षापूर्वी आम्ही अंधारबनला गेलेलो, तिथे 100+ त्याचे सॅपलिंग्स तिथे होते. आजच्या अंधारबनच्या ट्रेकची गर्दी बघता तुम्हाला अंदाज असेल, आता तिथे हार्डली एक किंवा दोन जरी मिळाले तरी luckily you will get it. ही तुमची नाशिकची सिरोपेजी अंजनेरिका. ही जैनी आहे, कास पठारावरती बघायला मिळते. आंबोलीला कधी काही स्पेसिमेन बघायला मिळाले. Again very highly endangered. कासवरती तुम्ही आता बघताय किती संख्येने लोक जातात. 20 वर्षापूर्वी जेव्हा मी कासला गेलेलो तेव्हा आम्हाला जवळजवळ 100+ जैनीची प्लांट्स मिळालेले. आता गेल्या 5 वर्षामध्ये एक किंवा दोन पण मिळत नाही, हार्डली बघायला मिळत नाही. So these are those high endangered species. ही सिरोपेजिया पंचगेनेन्सिस आहे. तर ह्याचा असा किस्सा झालेला की ही फक्त पंचगणी पाचगणीमधल्या टेबल टॉपला दिसते, बाकी कुठेही त्याचं रिपोर्टिंग नव्हतं. आणि आम्ही मोहनगड किल्ला सर करायला गेलो आणि लकीली तिथे सिरोपेजिया दिसले की त्याचे फोटो काढले जायचे. मग आम्ही फोटो काढले आणि नंतर आमचा एक फ्रेंड आहे जो ह्याच्यामध्ये PhD करतोय, त्याच्याशी डिस्कस केलं. तेव्हा त्यांनी सांगितलं, अरे ही तर पंचगेनेन्सिस आहे आणि पाचगणीच्या पलीकडे ह्याचा आत्तापर्यंत कुठेही रिपोर्टेड केस नव्हती. सो आम्ही त्याच्यावरती पेपर पब्लिश करू शकलो की range extension of this Ceropegia. So असे जर आपल्याला थोडीफार माहिती असेल तर त्याचा बराचसा आपल्याला उपयोग होऊ शकतो. म्हणजे जेव्हा महाराजांबद्दल इतिहास वगैरे आम्ही वाचत होतो, त्या ग्रँट डफ सरांचं पण पुस्तक आम्ही वाचलेलं आहे. त्याच्यामधला जर तुम्ही इंग्लिश बघाल तर त्यांचे उच्चार आपल्या गावांचे कसे असतात. आता एखादं गाव असेल तर त्याला ते यू जास्त वापरतात. तर असंच माझ्या एक फ्रेंडनी मला सांगितलेलं की मला कोकणामध्ये तुळकुट नावाचं गाव पाहिजे, कारण तिथे मला एक रेअर स्पीशीज ब्रिटिश सायंटिस्टने रिपोर्ट केलेली आहे, I want to find that place. तर मग आम्ही पहिले मॅपवरती खूप बघितलं, कुठेही आम्हाला तुळकुट मिळालं नाही. पण त्याच वेळेत आम्हाला एक म्हणजे सहज मी असं गुगल मॅप बघत होते आणि आमचा एक रेंज ट्रेक झाला, तिथे मी एका गावात पोचले, त्या गावाचं नाव होतं तळकट.
So I could relate to it. Maybe ब्रिटिशांनी लिहिलेलं आहे ते, TULKUT असलं तरी त्याचं प्रोनाऊन्सिएशन तळकट असू शकतं. तो रेफरन्स आम्ही डिस्कस केला आणि त्या वर्षी त्यांनी तिकडे जाऊन ती स्पीशीज फाईंड केली आणि त्याचा सायंटिफिक पेपरसुद्धा पब्लिश झाला. सो आपल्याला छोट्या छोट्या रेफरन्सेसला जर आपण चार जणांनी डिस्कस केलं तर त्यातनं खूप सायंटिफिक डिस्कवरीजसुद्धा होऊ शकतात. So Sahyadri offers you these opportunities, फक्त तुम्ही त्याच्यासाठी जागृत असलं पाहिजे. आणखीन एक सह्याद्रीमध्ये बघायला मिळणार ही एकदिवसीय वनस्पती. एक दिवसीय का म्हणतो आम्ही याला, की एक पहिला पाऊस पडला, पहिल्या पावसानंतर 1-2 आठवड्यामध्ये हे कोंब बाहेर येतात, एक छोटं फ्लावर येतं, त्या फ्लावरचं आयुष्य एक दिवसाचं असतं. त्या दिवशी त्याचं फ्लावरिंग होणार, त्याचं पॉलिनेशन होणार आणि दुसऱ्या दिवशी ते फ्लावर गळून पडतं आणि मग त्याला एक काय म्हणतात त्याला सीड बॉल येतो आणि 15-20 दिवस, एक महिना, 2 महिना मॅक्झिमम ते झाड राहतं आणि नंतर again it perishes. So these are Nervilia. Around 17 ते 18 स्पीशीज इंडियामध्ये बघायला मिळतात, त्यातल्या 4 स्पीशीज महाराष्ट्रामध्ये आहेत आणि तुम्हाला फक्त पहिल्या पावसानंतर पहिल्या एक आठवड्यामध्ये हे बघायला मिळतात, त्याच्यानंतर तुम्हाला बघायला मिळणार नाही कारण फ्लावर निघून जातं आणि एक फक्त पान येतं. त्याच्यानंतर आपल्याला बघायला मिळतं ते mass blooms. So mass blooms म्हणजे आपण सोनकीचं बहर रतनगडला कोणी बघितलं नाही असं कोणी नसेल, पण सोनकीचा बहर आपल्याला महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतो. It is very common Smithia species. हा बहुतेक येस ढाक प्लॅटू त्या साईडचा रिजन आहे आणि पूर्ण माउंटन रेंजवरती स्मिथिया फुललेली आहे. हा कासवरचे मिकी माऊसची आपण जी फुलं म्हणतो ती, अगेन कासवरची सीतेची आसव. पावसाळ्याच्या सुरुवातीला आपल्याला अंजनी वृक्षाचा बहर बघायला मिळतो. सो हे अंजनी वृक्षाला मस्त एकदम जांभळ्या कलरचं फ्लावरिंग झालेलं असतं आणि तुम्ही जर एक म्हणजे अंजनी वृक्षाच्या जंगलातनं ट्रेक करत असाल तर तुम्हाला त्याचा असा सडा पण पडलेला बघायला मिळतो. पूर्ण रॉकवरती जांभळा सडा पडलेला असतो and it is very mesmerising experience to walk through these paths. साल्हेरला 2016 साली आम्हाला कारवीचं मास ब्लूम बघायला मिळालेलं. ही टोपली कारवी आहे आणि लिटरली आम्ही ज्या दिवशी तिकडे गेलो त्या दिवशी मॅक्झिमम ब्लूम होता आणि पूर्ण ह्याच्या साल्हेरच्या उतारावरती म्हणजे टॉप टू बॉटम पूर्ण कारवी फुललेली आणि हे त्याचे काही फोटो आहेत.
ॲब्सोल्युटली ब्लिस होतं. म्हणजे आम्ही तिथे गेलो आणि we were not able to believe what we are seeing, कारण असे आम्ही कोणाचे फोटोही पाहिले नव्हते. आणि हे म्हणजे हे फिनॉमिना ना एकदा होतात कधीतरी. त्याच्यानंतर 8 वर्ष होऊन गेली, आम्ही पुन्हा साल्हेरला जाऊन आलो, ब्लूम तर झालंच नाही, but we were so disheartened. तिथे आता जे काही रिकन्स्ट्रक्शनचं संवर्धनाचं काम झालं आहे त्याच्यामध्ये मोस्ट ऑफ the Karvi bed कॉन्क्रीटच्या खाली गेलं आहे. त्यामुळे आता पुन्हा असं कधी आपल्याला बघायला मिळेल we really doubt. ही मोठी कारवी आहे, त्याचं मास ब्लूम हे गेल्याच वर्षी आपल्याला गेल्या वर्षी आणि गेल्या वर्षी आपल्याला पाबे रिजनमध्ये पूर्ण बघायला मिळालं. इव्हन लोणावळ्याला पण भरपूर मास ब्लूमिंग झालेलं. दरवर्षी पावसाळ्याच्या आधी आपल्याला काजव्यांचं सिन्क्रोनाइज लाईटनिंगचं फिनॉमिना आहे तो बघायला मिळतो. आता त्याचे काजवा महोत्सव होतात आणि हे पण पुढच्या 10 वर्षात नामशेष होण्याच्या मार्गावरती आहे, कारण आपण खूप शिस्तीत हे अरेंज करतो आणि खूप शिस्तीत ते सगळं एक्सपिरियन्स करतोय, त्यामुळे ते सगळं ऱ्हासाच्याच लेवलला आहे. Another phenomena that we come to get to experience is bioluminescent fungi. हे bioluminescent fungi are nothing but अशा बुरशा ज्या स्वतः त्यांच्यामध्ये एक केमिकल रिॲक्शन होते आणि they emit light at night. So तुम्ही एकदम पूर्ण जर काळोखा अंधार असेल तर तुम्हाला त्यांच्यातनं ग्लो बघायला मिळतो रात्रीच्या वेळेस. सो अशा बऱ्याच फंगाय आपल्याला भीमाशंकर आणि राजमाचीच्या जंगलामध्ये बघायला मिळतात. सह्याद्री आपला जो हे आहे म्हणजे लावा ट्रॅप आहे तो शेवटी आपल्याला कोकण किनारपट्टीपर्यंत पसरलेला दिसतो आणि या लावा ट्रॅप्समुळे एक परिसंस्था समुद्राजवळ पण निर्माण झालेली आहे, तिथे बरेच जीव बघायला मिळतात आपल्याला. तसंच पाण्यामध्ये प्लँकटॉन म्हणून एक वनस्पती आहे, एक जीव आहे जो बायोल्युमिनेसन्स शो करतो आणि ह्याला जर आपण डिस्टर्ब केलं तर त्याच्यातनं लाईट एमिट होते. सो लाटांवरती आपल्याला असा बायोल्युमिनेसन्स बघायला मिळतो. It is very rare. तुम्हाला हे बघण्यासाठी एकदम डार्क लाईट, एकदम डार्क नाईट हवी आणि बऱ्यापैकी क्वांटिटीमध्ये बायोल्युमिनेसन्स असायला हवा. पण we were very lucky to catch this on Mumbai shores. So हे 4-5 वर्षापूर्वी आम्ही हे वरळीला एक्सपिरियन्स केलेलं आहे. यावर्षी बायोल्युमिनेसन्स रत्नागिरीमध्ये खूप चांगल्या प्रकारे बघता आला. Starlit nights are always favourite.
सो आपल्याला आकाशगंगाही बघायला मिळते. हे जे मी म्हटलं तुम्हाला की समुद्राच्या किनारी लावा रॉक्सवरती जी परिसंस्था निर्माण झालेली आहे त्याच्यावरती हे समुद्री जीव आहेत. आणि गौरव पाटील आणि सारंग नाईक हे माझे दोन फ्रेंड्स आहेत, ते ह्याच्यावरती खूप डीपमध्ये अभ्यास करतायत आणि हे त्यांचे फोटो आहेत सगळे. These are not exaggerated photos or images. These are आपल्या नॉर्मल डोळ्यांनी आपल्याला जे दिसू शकतं. हे एवढ्या मोठ्या कॉलनीज आहेत इथे सी प्लँकिथॉन्स, स्लग्स, ॲनेमनीजच्या, आणि ते लिटरली दिसायला इतके सुंदर आहेत. हा world photography competition by sorry flora फाउनाच्या कॉम्पिटिशनमध्ये first prize मिळालेला फोटो आहे की एक सिटी तुम्हाला दिसते आणि त्या सिटीच्या बॅकग्राऊंडमध्ये, त्याच्या बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला हे म्हणजे एवढा काय म्हणतात त्याला प्रॉमिनंट फ्लोरा फाउना बघायला मिळतोय समुद्रावरती. So it is a very rare phenomena which is not observed very commonly. आपण मगाशी जे डिस्कस केलं की सह्याद्री खूप जुना आहे, म्हणजे हिमालयापेक्षाही जुना आहे, तर त्याचे पुरावे आपल्याला कुठे मिळतात? तर सह्याद्री ट्रॅप्समध्ये 2-3 ठिकाणी महाराष्ट्रामध्ये हे मायरेस्टिकाचे जंगलं बघायला मिळतात. तर मायरेस्टिका म्हणजे काय, आपलं जायफळ, त्याच्या वेगळ्या वेगळ्या स्पीशीज आहेत. तर ही जी जंगलं आहेत ही गोंडवना जो आपला हे होता, मग आपण पॅन्जियापासून वेगळं होऊन गोंडवना होऊन जेव्हा आपण भारत बनण्यासाठी सरकत राहिलो तेव्हापासून ही जंगलं इथे आहेत आणि त्याचे काही खूप कमी पॅचेस महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यातला एक पॅच आपल्याला आंबोली दोडामार्ग जिल्ह्यामध्ये बघायला मिळतो. आणि आमचा एक फ्रेंड आहे मंदार इंदूरकर, त्यांनी त्याचं चांगलं डॉक्युमेंटेशन केलं आहे, तर ही त्याची डॉक्युमेंटरीची एक झलक आहे.
ओके, सो हे मायरेस्टिकाचे प्लांट्स म्हणजे काही नाही, फक्त तिथे मायरेस्टिका स्पीशीजचं मोठं जंगल आहे, एकदम रेअर प्लांट्स आहेत आणि त्याच्यात एकदम बायोडायव्हर्सिटीला पूरक असं हॉटस्पॉटच आहे. काय बऱ्याच स्पीशीजला ते सपोर्ट करतात आणि rare endangered animals and plants तुम्हाला तिकडे बघायला मिळतात. So I will skip this part and I will just go to the last slide. He moment सगळ्यांनीच अनुभवली असेल and with this I will close my session. Sahyadri अंतरंग म्हटलं तर it is not only about the structures of Sahyadri, it also includes flora and fauna and all the natural phenomena that are happening in the Sahyadri. If you could connect with any of the monument that I have displayed just now, I am happy that I have delivered what I wanted to deliver. Thank you. Thank you so much.
पुन्हा ठाकरे सर, अंतरंगाचा गौरव करण्यासाठी तुम्हाला बोलवलं पाहिजे.